या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत धाकटी पंढरी श्री vitthal मंदिराचे दर्शन आणि त्यांची संपूर्ण माहिती.
देवाने तुकाराम महाराजांसाठी बोंब मारली, आपल्या भक्ताकरता बोंब मारली, म्हणून त्याचं नाव पडलं bomblya vithoba.
त्यानंतर आपण पाहणार आहोत सुक्या मासळीचा बाजार आणि बोंबल्या विठोबाची जत्रा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. धाकटी पंढरी श्री vitthal मंदिराला येण्यासाठी इथे दोन रस्ते आहेत. एक आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि दुसरा आहे ओल्ड हायवे, जो खंडाळा घाटसाठी रस्ता जातो. आम्ही ओल्ड रस्त्यानेच इथे आलो. नवी मुंबई ते धाकटी पंढरीचा टोटल डिस्टन्स आहे एक्कावन्न किलोमीटर आणि आपल्याला यासाठी टाईम लागतो एक तास. मंदिरापासून पाचशे मीटर अंतरावर पार्किंगची सुविधा पण केलेली आहे. त्याचे चार्जेस आहेत शंभर रुपये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण आलो ताकईमध्ये असलेले बोंबल्या विठोबाचे दर्शन घेण्यासाठी आणि हा दरवर्षी इथे जत्रा भरते. आपण पहिला मंदिराचे दर्शन घेणार आहोत, त्याच्यानंतर पण जत्रा एक्सप्लोर करणार आहोत. सो चला माझ्या मागे. मंदिराकडे येण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक त्या जत्रे जिथे जत्रा भरले त्या साईडने एक आहे आणि हा एक रस्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता प्रॉपर इथे पायऱ्या वगैरे आहेत, तर आपण इथून जाऊ शकतो. आणि समोरच जास्त दहा मिनिटांमध्येच आपण मंदिरासमोर पोहोचणार आहोत आणि जास्त पायऱ्या नाही आहेत. सो आपण बघूया आता किती पायऱ्या आहेत टोटल. चला. आणि तीन चार मिनिटाच्या आतमध्ये आपण मंदिराच्या समोरच पोहोचलेलो आहोत. पायऱ्या थोड्याशा वरती आहेत म्हणून थोडा थकावा लागतो, पण मंदिर समोरच आहे आता बघू शकता. मम्मी पण दमलेली आहे. चल चल. मंदिरासमोरच हारफुलचा दुकान आहे, इथून तुम्ही हारफुल घेऊ शकता.
चला गाईस, आता आपण लिंबू सरबत पिऊन झालेला आहे आपला आणि तुम्ही आता मंदिराच्या बाहेर बघताय प्रसादाचा हार फुल, या साईडला हार फुल आहेत, या साईडला प्रसादाचे सर्व सामान आहे. मंदिराच्या बाहेरच तुम्ही बघू शकता, आपण इथून आलो आणि पहिला स्टॉल लागतो, हार फुल इथे मिळतात. मित्रा नाव?
वैष्णव रमाकांत पाटील, राहणार.
तुम्ही इथून हार फुल वगैरे इथून घेऊ शकता. नक्की भेट द्या. आणि इथूनच आपल्याला जायचं आहे मंदिराच्या आतमध्ये. आणि आपण या रोडने आलोय आणि तुम्हाला सांगितलं होतं ना दुसरा रस्ता, हा दुसरा रस्ता हा आहे, इथून पण तुम्ही येऊ शकता. आता आपण जातो मंदिराच्या आतमध्ये. इथेच मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी हा रस्ता आहे. आणि आता आपण पोहोचलो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. गाभारा बघू शकता मंदिराचा. नमस्कार मंडळी, आता आपण आलोय ताकई गावात. आपण vitthal रखुमाईचे दर्शन घेतलेले आहे आणि आता मंदिराची पूर्ण इन्फॉर्मेशन आपण आता जाणून घेणार आहोत. महाराज आहेत आपल्यासमोर, तानाजी महाराज. नमस्कार.
हा, रामकृष्ण हरी, नमस्कार.
तर मंदिराबद्दल आपल्याला माहिती दे.
हां, आपले स्वागत. आपण मनामध्ये चांगले एक विचार घेऊन इथे धाकट्या पंढरीमध्ये आलेले आहात. ही धाकटी पंढरी म्हणून संबोधली जाते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पदर स्पर्शाने पुनीत झालेलं हे ठिकाण आहे, ही टेकडी आहे. फार वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे, याला परंपरा आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज गेली साडेतीन वर्षापूर्वी असं इथे मिरच्यांचा व्यापार करण्याकरता येत होते. इकडे पनवेल भागामध्ये, इकडे पेण भागामध्ये पण ते जात असत. जाता वेळी त्यांना विसावा विश्रांतीसाठी हे एक टेकडी त्यांना सापडली आणि एकांत स्थळ, निवांत स्थान हे महाराजांना प्रिय असल्यामुळे ते या ठिकाणी ते येऊन थांबत. पण त्यांच्याजवळ मिरच्या असल्यामुळे <clears throat> कामामध्ये काम असं त्यांचं काही म्हणा राम राम अशा उद्देशाचं त्यांचं जीवन होतं, ध्येय असं होतं त्यांच्या जीवनातील. तर इतर परिसरातील लोकांना ते जाणवलं, कोणाला माहिती पडलं, एकाला माहिती झालं का तो इतरांना पण सांगत सुटतो की कोणीतरी एक बुवा घाटावरून आलाय, मिरच्या घेऊन आलाय आणि तो मिरच्या विकत आहे, आपण चला जाऊ. मग असं त्यांनी एकत्रितपणा ते आले. ज्याला कळालं तो आला, म्हणाला मला एक किलो द्या, कोण म्हणतो मला पाच किलो द्या, कोण दोन किलो द्या. पण महाराजांनी त्यांनी काय सांगितलं, मी आम्ही पैसे आणले नाहीत, आम्ही सहज म्हणून आलो तुमच्याकडे. महाराज म्हटले जा तुम्ही घेऊन या, कारण महाराज हे भूत मात्रावर प्राणी मात्रावर दया करणारे होते, त्यांना विश्वास होता हे घेऊन येतील. बरं काय, सज्जनाशी न कळे दुर्जनाची बुद्धी. सज्जन माणसाला कोण कसा आहे हे काय कळत नाही, कोणी कसं का असे ना. महाराज म्हणतात आम्हाला ते देव स्वरूपच आहेत, जा घेऊन जा, तुम्ही जमल तसं पैसे घेऊन या. ते लोक जे गेले ते पैसे लवकर घेऊन आले नाहीत, बराच कालावधी लोटला. शेवटी देवाचं लक्ष भक्ताकडे असतं, बरं काय, जिथे नाम तिथं देव आहे. तुकाराम महाराज नामस्मरण करत बसले, कुणी आले नाही ते. जयापाशी नाम असे नारायण तेथे वसे. भगवान तिथे प्रगट झाले आणि एक सेवकाचं रूप धारण केलं आणि ते स्वतः तिथे त्यांनी पाहिलं वातावरण महाराजांच्या इथे. महाराज एवढ्या घाटावरून इथे आलेत व्यापाराकरता, घरी त्यांना पैशाची आवश्यकता आहे संसाराकरता, आणि काही कुणी आणून दिले नाही, उधारी म्हणजे नेलेली परत केली नाही. म्हणून स्वतः देव गेले. देवाला सगळं माहीत असतं, कोण कुठे आहे राहतो, कोण, ते सगळं डिटेल माहिती, कोणी किती मिरच्या घेतल्या ते सर्व. तर तिथे जाऊन आवाज दिला, आवाज दिला म्हणजेच बोंब मारली. मोठ्या मोठ्यांनी सांगितलं बा कोणी अमुक अमुक नावाचे ग्रस्त कुठे आहेत, अमुक कुठे राहतात, ते महाराज तिथे गेले, तुम्ही एवढ्या मिरच्या आणल्यात, म्हणजे असा आवाज दिला. त्यालाच म्हणतात बोंब मारणे. याचा आवाज, याचा अपभ्रंश झाला बोंब मारणे. तुकाराम महाराज देवाने तुकाराम महाराजांसाठी बोंब मारली, आपल्या भक्ताकरता बोंब मारली, म्हणून त्याचं नाव पडलं bomblya vithoba. पण इथे पूर्वपार इथे बा यात्रेमध्ये बाजार भरतो आणि यात्रा म्हटल्यानंतर आपलं लोकशाही राज्य असल्यामुळे प्रत्येकाला ते व्यवसाय करण्याचं काय असतं, मुभा असते, का कोणाला नकारता येत नाही. मासळीचा बाजार जास्त इथे मोठ्या प्रमाणात चालतो कोळी लोकांना. आणि पूर्वी आपल्या कोकणामध्ये मांसाहारी लोक जास्त होते, आता शाकाहारी वाढलेले आहेत. त्यामुळे त्या मांसाहारी म्हणजे बोंबील, सुकट जे काय असतील हे पदार्थ कोळी लोक आणून त्यांनी तो बाजार मांडला. तिथे घाटावरून मिरच्या येत असत, घाटावरून बैल विकायला इथे, घाटावरून येणारे तुमचे कांदे, बटाटे, लसूण ह्या सगळ्या घाटावरच्या वस्तू इथे. आणि इथलं मीठ, इथून काही जे मासळी अद्यापसुद्धा लोक मासळी घेऊन जातात, टेम्पो भरून ट्रक भरून इथून माल घेऊन जातात, म्हणजे घाटावर इथला माल घेऊन जातात ते. अशी देवाणघेवाण तिथे चालायची. तर लोकांना असं वाटलं इथे बोंबला बोंबल्या विक विकल्या जातात, बोंबीला बोंबलाचा बाजार होतो, म्हणून या देवाला bomblya vithoba त्यांनी नाव देऊन टाकलं. लोकांनी दिलेलं नाव आहे असं आहे ते. कसं असं एकदा एकाने नाव, आता आपण म्हणतो एकाला नाव पडलं का तेच सगळे लोक म्हणत असतात. तसं लोकांना वाटलं bomblya vithoba बोंबल्या, सगळेच bomblya vithoba म्हणू लागले, इथे बोंबलाचा बाजार चालतो म्हणून. तसं काय त्या बोंबलाचा आणि देवाचा काही संबंध नाहीत. आता काही म्हणतात कानात देवाच्या मासळी आहे तिथे, तर तो मासळी कानामध्ये असणार ते त्याचा इतिहास फार वेगळा आहे का त्यासाठी ते एक आकर्षण आहे ते, आणि ते अतिशय दिसायला सुंदर आहे. मग मकर कुंडळी असं म्हटलं आहे कानामध्ये, मकर अगदी मा माशाच्या आकाराचे आहेत ते, म्हणून का देवाला मासे आवडतात असं काहीच नाही, पण लोकांनी तो वेगवेगळा. आणि ते चंचल चंचलपणाला आपल्या जवळ ठेवणं, ताब्यात ठेवणं हे त्याचं प्रतीक आहे ते अशा प्रकारे इथे. आणि हे dhakti pandhari म्हणजे इथे वारकऱ्यांचं हे एक व्यासपीठ आहे. या संपूर्ण खालापूर तालुक्यातील सगळे वारकरी इथे प्रत्येक कार्तिक शुद्ध एकादशीला मोठ्या प्रमाणात जमा होतात. दिंड्या पालख्या घेऊन येतात इथे, भजन कीर्तन करतात रात्रभर दिवसभर. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन असतं, त्या त्याप्रमाणे जो प्रत्येकजण येऊन या ठिकाणी कार्यक्रम करत असतात आणि सकाळी द्वादशी सोडून जातात. अशा प्रकारे तुकाराम महाराज सदैव वैकुंठ गमन सोहळा इथे अद्यापसुद्धा फार मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे यावर्षी तर शताब्दी सोहळा होणार आहे पुढल्या वर्षी आता. हां, तर विद्यमान असणारे आपले अध्यक्ष अनंतजी पाटील आणि त्यांचे सगळे कमिटीचे उपाध्यक्ष स दुसरे आमचे पाटील, हे सगळे मंडळी त्यांची कमिटी त्यांना साथ करतात आणि फार मोठ्या प्रमाणात मंदिराची त्यांनी गाभाऱ्याची सुंदर अशी सुशोभीकरण केलेले आहे. आता आकर्षण लोकं आले मंदिरात दर्शनाला. आणि विशेषाने म्हणजे ज्याला pandharpur ला असणारं जे खांब ज्याला म्हणतात तो गरुडाचा खांब, तो गरुडाचा खांबसुद्धा यावर्षी तयार करून घेतलेला आहे. आणि आता आम्ही धाकटी पंढरी काय हिला नाव दिलं, हे नाव माझ्याकडूनच लि दिलं गेलं आहे. कारण द त्या पंढरीला जे आहे ते इथं आहे, म्हणजे त्याला साम्य आहे, दोघांच्यामध्ये साम्य आहे. तिथे पांडुरंग परमात्मा आलेला आहे, इथे पण पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराजांचा करता आला. त्याच्यानंतर पुढे असं तिथे चंद्रभागा आहे, चंद्रभागा समोरून वाहते आणि इथे सुद्धा पाताळगंगा पुढे ही पाताळगंगा अर्ध्या चंद्राकार वाहते. तिथे पुंडलिकाचं मंदिर चंद्रभागेच्या तीरे आहे, इथे सुद्धा पुंडलिकाचं मंदिर आहे. तिथे सतत नामोच्चार असतो, इथे सुद्धा अखंड वीणा शहाऐंशीपासून चालू आहे, सतत चालू आहे नामस्मरण. त्यामुळे आम्ही धाकटी पंढरी नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि लोक येतात इथे. आपण सुद्धा याचा प्रचार प्रसार करा, धाकट्या पंढरीचा जास्तीत जास्त लोकांनी इकडे आकर्षित झालं पाहिजे अशी आम्ही पण तुम्हाला प्रार्थना करतो. तुम्ही आला, धन्यवाद.
हा मंदिर आणि मंदिरचा बाहेरचा परिसर तुम्ही बघताय, पूर्ण जत्रा भरलेली आहे बघा. सनसेट पण होतोय. आणि हा बघा, चला आता आपण पण जातोय खाली जत्रेमध्ये, जत्रा एक्सप्लोर करूया. चला गाईस, आता आपण आलो जत्रेमध्ये. जत्रा तुम्ही बघू शकता पूर्ण भरलेली आहे. पाळणे वगैरे मोठमोठे पाळणे इथे आहेत. तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता फॅमिली सोबत. आणि इथे आकाश पाळणा तुम्ही बघताय किती मोठा आहे. वरती दाखव आकाश पाळणा, इथे दाखव. आणि इथून आपल्याला जायचं आहे पूर्ण त्या साईडला दाखव, पूर्ण जत्रा भरलेली आहे. माझ्या मागे मागे या. इथून तुम्ही येत आहे एंट्री, तुम्ही या राईट साईडला बघू शकता, इथे पण पूर्ण पाळणा भर भरलेले आहे, पूर्ण जत्रा भरलेली आहे. आणि आपलं मंदिर इथून दिसतंय, बघताय माझ्या मागे वरती मंदिर पण आहे. तर आता आपण जायचं त्या साईडला आणि या साईडला fish market, ज्यासाठी इथे लोक येतात लांब लांबून. इथून सरळ जाऊन राईट साईडला fish market आहे, सुकी मच्छी तिथे भेटते. चला आपण ते कव्हर करूया. आणि पोलीस बंदोबस्त तुम्ही बघू शकता, इथे पूर्ण पोलीस बंदोबस्त पण मस्त एकदम चांगला ठेवलेला आहे. इथून पूर्ण यात्रेला सप्लाय जातो, जनरेटर इथे लावलेले आहे व्हॅन, इथूनच पूर्ण सप्लाय जातो इथे. धन्यवाद.
साल के बारह महीने यूज कर सकते हैं। गजरा है, साबुन से सरफ से धो सकते हैं।
तीस रुपए का एक है, पचास का दो है। कभी साबुन मध्ये धो सकत, सर्व धो सकत। साल के बारह महीने आप यूज कर सकते हो। जो नए नए गजरे लेते हैं ना रोज रोज का, इससे अच्छा ये ले लो और यूज कर सकते हैं ऐसा।
अपना स्टॉल कितना दिन तक है अभी?
अभी सत्रह तारीख तक है।
सतरा सतरा तारीख. मंडळी तुम्ही इथे येऊ शकता. गजरे बघा, यूज म्हणजे वॉशेबल आहेत. चला आता आपण जाऊया समोर, इथून मेन जत्रा चालू होते.
जत्रेला.
तुझा स्पॉट कुठं आहे? फायनली गाईस आता आपण पोहोचलोय मच्छी मार्केट. इथे जो लागतो जत्रेमध्ये त्याच्यासाठी आपण खास आलेलो आहोत. आणि मम्मी आता बघू काय काय घेतोय. मम्मी बघ,
बघते बिकते.
हे बघताय पूर्ण इथून जो चालू होतो मार्केट पूर्ण एंड पर्यंत बघू शकता तुम्ही. बोंबील बघताय तुम्ही, सुकी मच्छी बघताय गाईस, सुकी मच्छी. ही कुठली मच्छी आहे? अच्छा कुपा. ही सुरमई हलवा आणि हे पोपट पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो छोटे बोंबील. कुठल्या? ते बघ त्याच्या साईडला आहेत बघ ना. ते कसे बारीक?
हे मोठं पाहिजे आपल्याला.
ते पाचशे
त्यातले अर्धा किलो दे.
पंधराशे रुपये पाकट किलो, चौदाशे रुपये. आणि हे पाचशे रुपये किलो, हे पाचशे रुपये किलो. जवला सुकट तीनशे साठ आणि चारशे किलो, सहाशे, साडेतीनशे किलो. चला आता आपण पाकट घेतोय,
तोडायला नाही ना तर मांसवाला दे सांग.
बाराशे रुपये किलो. मम्मी बोंबील जो ना बारका चटणी बनवायला.
हा सोडा आहे तो, याचा तो दो, दोनशे रुपये पॅकेट. हा तो बांगडा आहे, शंभरचे चार आहे. हे खारी बोटे आहे, श- चारशे रुपये किलो.
हा दीडशे रुपये के पॉकेट सोड्याचा. ही पि ही वाकटी चिरलेली तीनशे रुपये किलो, ते पाचशे रुपये किलो पिठी वाकटी. काली वाकटी चारशे रुपये किलो, चारशे रुपये आंबाड आपली. आणि ही पण कर्दीच आहे, साडेतीनशे साडेतीनशे रुपये किलो.
आठशे घेत आहे.
बोंबील चारशे रुपये किलो पाठीचा आहे. हा वाकडा तीनशे रुपये किलो. तो बोंबील चारशे रुपये किलो, बोंबील चारशे रुपये किलो. आणि दांडी सहाशे रुपये किलो. कर्दी चारशे रुपये किलो, आपली सुकट चारशे रुपये किलो, तीस चारशे रुपये किलो, मुशी चारशे रुपये किलो, पाकट बाराशे रुपये किलो, मांदेली दोनशे रुपये किलो आणि माकली चारशे रुपये किलो.
आणि आपला स्टॉल किती दिवस आहे अजून अजून?
अजून स्टॉल आपला एकादशीपर्यंत आहे.
या गाईस, फुल मम्मीने बघा पूर्ण पूर्ण मार्केट खाली करायला घेतलं मम्मीने.
होलसेल मग ओली मच्छी घरी.
गाईस बघताय तुम्ही, पूर्ण मार्केट खाली केलेलं आहे आपण. आणि अजून शॉपिंग चालूच आहे मम्मीची. सुकी मच्छी फुल
दे ती पिशवी. प्रसाद यांना टाक, प्रसाद यांना टाक.
झाला आपला वर्ष वर्षभराचा स्टॉक आपण घेतलेला आहे फायनली. चला गाईस, आता आपली शॉपिंग तर चालूच आहे मम्मीची. मम्मी त्या साईडला आहे, आपण अजून एक्सप्लोर करतो मार्केट. बघू शकता पूर्ण सुकी मच्छी, पूर्ण मार्केट भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता, त्या साईडला पण बघू शकता तुम्ही, पूर्ण ही लेन एंड पर्यंत. हे बघा बांगडा वगैरे, खूप मोठा मार्केट आहे. आता मच्छी मार्केट इथेच संपतोय आणि तुम्ही बघू शकता आता दुसरा मार्केट चालू होतोय. कुठे आले तुम्ही?
Raj Patil official. इथे बघू शकता छोट्या मुलांसाठी जॅकेट वगैरे आहेत, कपडे बघा मस्त आहेत. हे कसे? तीनशे रुपये. बघू शकता खूप मस्त मस्त जॅकेट आहेत छोट्या मुलांसाठी. आणि हे कसे?
चार सौ रुपये सर, क्वालिटी अच्छी क्वालिटी सर.
हे चारशे रुपये. और ये ऊपर वाला
ऊपर वाला साढ़े तीन सौ है सर.
ये सब पूरा लाइन साढ़े तीन सौ रुपये.
हाँ सर, साढ़े चार सौ, साढ़े पाँच सौ क्वालिटी हो जाएगा सर आपको इसके अंदर.
अच्छा, और ओके, मस्त बघू शकता तुम्ही छोट्या पोरांसाठी एकदम मस्त आहे इथे. हे जॅकेट पण आहेत.
जैकेट है आपको, लेडीज मिलेगा आपको सर, अच्छी क्वालिटी सब मिलेगा सर आपको इसके अंदर.
नक्की इथे व्हिजिट करा जर तुम्हाला जॅकेट हवं असतील तर. इथे ब्लँकेट्स वगैरे पण तुम्ही बघू शकता. ब्लँकेट कसे? कसं आहे?
पाचशे रुपये.
आठशे रुपये. आणि हे
कोल्हापुरी चादरी पाचशेला दोन आहे.
पाचशेला दोन. अच्छा, आणि
फ्लावर मध्ये साडेचारशे.
साडेचारशे रुपये. बघू शकता ब्लँकेट्स वगैरे पण आहेत. आणि इथे बांगड्या वगैरे आहेत. आणि इथे पुन्हा जॅकेट्स बघू शकता तुम्ही. कॅप्स छोट्या पोरांपासून मोठ्या पोरांसाठी पण कॅप वगैरे आहेत. घड्याळ वगैरे पण आहेत इथे. इथेच मेन जत्रा इथे आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता इथे फुल पाळणे वगैरे इथे जास्त आहेत. जत्रा बघू शकता, क्राऊड फुल क्राऊड भरलं. आणि ते खाण्यासाठी पण आहेत स्टॉल, व्हेज मंचुरियन, चायनीज वगैरे. इथे बघू शकता स्वीट मार्ट वगैरे आहे तिथे. हे कसं? किती? शंभर. हे शंभरला आणि हे शंभरला दोन. हे शंभरला दोन.
बघू शकता काही शंभरला दोन. आणि अजून आपण बघूया हे कसे एकशे तीस, एकशे वीस ला एक. आणि हे साडेतीनशे ला सहा. इथे बघा कढई वगैरे आहेत, तवे वगैरे. हे कसं? हा साडेचारशे रुपये. आता आपण आलो बाहेर आणि त्या साईडला पण तुम्ही बघू शकता. आपण आता इथून या साईडून आपण बाहेर आलो आणि त्या रस्त्याच्या त्या साईडला पण पाळणे वगैरे आहेत. बाबू आता बाबूची शॉपिंग करायला चालू आहे. बाबू काय घेतोय? टेलिफोन. टेलिफोन घेतलेला आहे बाबूनी. मला फोन करशील ना? फॅन कैसा फॅन? हा फॅन फॅन दोनशे रुपये. दोनशे रुपयाचा फॅन आहे चार्जिंग वाला. चला गाईस, फायनली आता आपण निघालो घरी जायला. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल मंदिराची तुम्हाला मिळाली असेल. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही जुन्या रोडने येऊ शकता. कर्जत जो रोड आहे त्या रोडने तुम्ही इथे येऊ शकता आणि एक्सप्रेसने पण इथे रोड आहे यायला. आणि गाड्या बघा. सो या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सर्व समजलं असेल कसं इथे यायचं आणि जत्रा तुम्ही बघितली असेल. सो आता व्हिडिओ इथेच मी संपवतोय. बाबू व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला गाईस, बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय.